नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
आठ महिलांना बनवलं वासनेचं बळी. योगगुरू निरंजन मूर्तीला 17 वर्षाच्या मुलीमुळे झाली अटक. कर्नाटकात एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी योगगुरू निरंजन मूर्ती यांना पोलिसांनी अटक केली. 17 वर्षीय महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांनी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून कारवाई केली. पोलीस तपासात असं दिसून आलं की योगगुरूनं इतर आठ महिलांवर लैंगिक अत्याचार केले होते आणि त्यांच्यावर बलात्कार केला होता. योगगुरूचा पर्दाफाश करणारी मुलगी योगा वर्गात जात होती. 2023मध्ये थायलंडच्या प्रवासादरम्यान मूर्ती यांनी तिचा छळ केल्याचा आरोप आहे. त्यांनी तिला पदके आणि प्लेसमेंटचं आश्वासन दिलं होतं. बेंगळुरू पोलिसांच्या म्हणण्यानुसार योगगुरू निरंजन मूर्ती राजराजेश्वरी नगरमध्ये एक योग केंद्र चालवतात. त्यांच्यावर केंद्राला भेट देणाऱ्या आठ महिलांवर छळ आणि बलात्कार केल्याचा आरोप आहे, ज्यात अनेक तरुणींचा समावेश आहे. योगगुरूंनी 17 वर्ष मुलीवर लैंगिक अत्याचार केल्यानंतर हे प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचलं. पीडितेच्या तक्रारीवरून पोलिसांनी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आणि मूर्ती यांना अटक केली. या खळबळजनक प्रकरणानंतर बेंगळुरू पोलिसांनी अपील जारी केलं, ज्यांनी त्यांनी म्हटलं की जर या योगगुरूनं कोणावर लैंगिक अत्याचार किंवा बलात्कार केला असेल तर त्यांनी राजराजेश्वरी नगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करावी. पोलिसांनी सांगितलं की तक्रारदाराची माहिती गुप्त ठेवली जाईल. एका अल्पवयीन मुलीनं बेंगळुरू योग प्रशिक्षक निरंजना मूर्तीची कुरूप बाजू उघड केली. तिनं धाडसानं पोलिसांकडे तक्रार दाखल केली. पोलिसांनी योगगुरूला पोक्सो कायद्याअंतर्गत अटक केली आणि पुढील तपास सुरू आहे. तक्रारदारानं पोलिसांना सांगितलं की ती 2019 पासून मूर्तीला ओळखत होती. तिनं 2021मध्ये योगा स्पर्धांमध्ये भाग घेण्यास सुरुवात केली आणि 2023मध्ये एका कार्यक्रमासाठी त्याच्यासोबत थायलंडला प्रवास केला. त्यावेळी ती 17 वर्षांची होती. या प्रवासादरम्यान निरंजन मूर्तीनं तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप केला. या घटनेनंतर तक्रारदारानं योग स्पर्धांमध्ये भाग घेणं थांबवलं. मुलीचा आरोप आहे की ऑगस्ट 2025मध्ये मूर्तीनं तिला राष्ट्रीय स्तरावरील योग स्पर्धेत पदक आणि नोकरीचा आमिष दाखवून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवण्यासाठी उद्युक्त केलं. आरोपी निरंजन मूर्ती हे गेल्या अनेक वर्षापासून राजराजेश्वरी नगरमध्ये योग केंद्र चालवते. तो कर्नाटक योगासना स्पोर्ट्स असोसिएशनचा सचिव देखील आहे.